तर ही छान अशी वडी आपली पूर्ण कट करून झालेली आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते एक वडी. तर बघा या पद्धतीने सुंदर अशी ही वडी तयार झालेली आहे. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोबीची वडी कशी बनवायची. तर इथे मी हा मोठा गड्डा घेतला आहे कोबीचा, त्याला मी अर्धा कट करून घेतलेला आहे आणि इथे मी अर्ध्याच कोबीचा आपल्याला कोबीच्या वड्या करायच्या आहेत. तर हा कोबी आपल्याला इथे खिसणीच्या साहाय्याने खिसून घ्यायचा आहे आणि छान अशा एकदम रेषेदार असं म्हणजे बारीक एकदम तारा पडतात आणि अशाच पद्धतीत आपल्याला हवा. हा जर तुम्ही बारीक चिरून घेतलात तरी चालेल, पण जर बारीक चिरून घेतलात तर वडी अशी खुसखुशीत होत नाही, त्यामुळे मग हे असं घ्यायचं आहे. बघा किती छान कोबीचा एकसारखा किस पडलेला आहे. तर इथे मी छान असा हा कोबी किसून घेतलेला आहे. अर्ध्याच कोबीचं मी केलेलं आहे, तर एवढा कोबी झालेला आहे, जास्त नको म्हटलं करायला नाही का. तर आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत, तर ते आपण मसाले पाहूयात काय काय घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये मी इथे घेतलेलं आहे मीठ, मीठ चवीनुसार घ्या. इथे मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, ती मी साधारण दोन चमचे घेतलेली आहे. पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि त्यासोबत घेतलेलं आहे जिरं आणि धनापूड. तर हे सगळं आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे टाकल्यानंतर मग जे शेवट आपल्याला म्हणजे ज्यावेळेस आपण हे मिश्रण मिक्स करणार ना, तर त्यासाठी आपल्याला महत्त्वाचं आहे ते म्हणजे ओवा. तर ओवासुद्धा आपल्याला थोडासा याच्यामध्ये ॲड करायचा आहे, पण ओवा नंतर आपण हातावर घेऊन थोडासा स्प्रेड करून टाकायचा आहे. तर चला हे मिश्रण मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दोन वाटी बेसन पीठ. तर इथे मी दोन वाटी बेसन पीठ टाकून घेते. हे दोन वाटी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्यासोबत आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं कॉर्नफ्लोअर. तर कॉर्नफ्लोअरसुद्धा मी टाकून घेते. कॉर्नफ्लोअर जे आहे ना, तर ते मी साधारण इथे तीन चमचे वापरते. याने छान असं एक कुरकुरीतपणा येऊन जातो आणि टेस्टलाही खूप सुंदर असं लागतात आपल्या या कोबीच्या वड्या. आणि आपल्याला पाहायचं आहे आपल्या या कोबीच्या वड्या कशा होतात. तर आधी जे आहे ना मिश्रण ते काय होतं, कोबीला म्हणजे ऑलरेडीच पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपण पाणी नंतर याच्यामध्ये ॲड करायचं आहे. पहिलं हे मिश्रण जे आहे ना, तर हे असं सगळं मिक्स करत करत घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये अजून दोन गोष्टी ॲड करायच्या आहेत. त्या म्हणजे की पहिला ओवा, ओवा आपल्याला थोडासा टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे थोडंसं रिफाईंड ऑइल. तर चला आता आपण तेही टाकून घेऊयात. तर इथे आधी आधी आपण घेऊयात ओवा. ओवा छान असा हातावर त्याला चुरून घ्यायचा आहे, थोडासा स्मॅश करायचा आहे या पद्धतीने. बघा कसा खमंग वास सुटला बघा लगेच. आणि हा ओवा टाकून घेतला, त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं ऑइल मिक्स करायचं आहे, आपण जे नेहमी जेवणामध्ये वापरतो तेच.
आणि आता हे आपल्याला सगळं मिक्सचर मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग लागेल असं लागेल असं याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं. खूप सुंदर अशा या वड्या होतात आणि टेस्ट तर मंचुरियनला सुद्धा पाठी सारेल अशा या वड्या होतात. एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर याच्यामध्ये ना आता हे अशा पद्धतीत झालेलं आहे. आपल्याला याच्यामध्ये ना थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. पाणी जास्त नाही वापरायचं आहे कारण कोबीला अंगचंच पाणी सुटतं आणि मग पीठ थोडंसं लूज होईल नाही का. तर बघा या पद्धतीने छान असं हे मळून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि याचा छानसा गोळा तयार करायचा आपल्याला. बघा या पद्धतीने असा छान असा याचा गोळा तयार झाला आहे. आणि आता आपल्याला हे चाळणीवर थापून घ्यायचं आहे. चाळणीला थोडंसं जी उकडीची चाळण असते ना तर त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. तर चला चाळण घेऊयात. इथे मी चाळण घेतली आणि चाळणीला छान असं पूर्ण तेल लावून घेतलं आहे. बाजूने पण तेल लावून घ्या आणि खाली पण पूर्ण तेल लावून घ्या. आणि त्यानंतर मग आपल्याला हे जे मिश्रण जे आहे ना तर ते आपल्याला चाळणीमध्ये थापायचं आहे. तर चला आता हे मिश्रण आपण सगळं चाळणीमध्ये घेऊयात. अशा पद्धतीने सगळं मिश्रण मी काढून घेतलेलं आहे आणि आता हे चाळणीमध्ये आपल्याला थापून घ्यायचं आहे. इथे मी पाणी आता आधीच तापत ठेवलं होतं, पाणी तापलेलं आहे. तर चला आता याच्यावर आपल्याला ही चाळण ठेवून घ्यायची आहे. बघा अशी नीट व्यवस्थित ठेवून घ्या आणि त्याच्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. आणि ही जी वडी थापलेली आहे तर ही पूर्ण आपल्याला असं वाफवून घ्यायची आहे. एक साधारण पंधरा ते वीस मिनटं आपण ही वडी वाफवून घ्यायची आणि नंतर आपण पुन्हा चेक करूयात. चला जवळजवळ पंधरा मिनटं होऊन गेली आहेत. तर आता आपण बघूयात आपली वडी झाली आहे की नाही ते. मस्त, तर तुम्ही ते बघू शकता अजिबात हाताला लागत नाही आहे आणि छान असं हे वाफवलं गेलेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे आपल्याला थंड व्हायला ठेवायचं. तर आता आपण आहे ना हे या चाळणीतून काढून घेऊयात. तर हे असं व्यवस्थित काढून घ्यायचं आपल्याला आणि हे आपल्याला या ताटामध्ये काढून घ्यायचं या पद्धतीने.
आणि आता हे थंड होऊन द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर याचे छानसे आपण काप करायचे आहेत. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही करू शकता, कापणीसारखे कापू शकता, चौकोनी कापू शकता किंवा उभे जरी काप हवे असतील तरी उभेही कापू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवं तसं तुम्ही हे कट करून घेऊ शकता. आणि मग या वड्या आपल्याला तळायच्या आहेत. तर चला आता हे छान असं जरा वेळ थंड होऊन देऊयात. तर इथे आता हे मिश्रण जे आपण घेतलं होतं तर ते छान असं थंड झालेलं आहे. तर आपण आता याचे ना छान असे काप करून घेऊयात. तुम्हाला हवे तसे तुम्ही तुमच्या पद्धतीने करून घेऊ शकता. मी जरा चौकोनी असं घेते. जर कापणी टाईप हवं असेल तर कापणी टाईपही करू शकता किंवा मग उभे काप हवे असतील तर उभेही काप करून घेऊ शकता. तर ही छान अशी वडी आपली पूर्ण कट करून झालेली आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते एक वडी. तर बघा या पद्धतीने सुंदर अशी ही वडी तयार झालेली आहे आणि चौकोनी काप केलेले आहेत मी याचे. तर ही आपल्याला ना एकदम म्हणजे मीडियम फ्लेमवर म्हणजे तेल जास्तही ताव नाही पाहिजे आणि एकदम शांततेने झालेलं पाहिजे. अशा ह्याच्यामध्ये आपल्याला ही वडी तळून घ्यायची, कारण ही पूर्ण आतमधून आपल्याला ही तळली गेली पाहिजे. तर अशी ही कोबीची वडी ही थोडीशी आतून सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत खूप सुंदर अशी होते, टेस्टलाही खूप सुंदर लागते. तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा कधी जर केली नसेल तर. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर आपण आता या वड्या ज्या आहेत आपण आता तळून घेऊयात. तर इथे कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. आपण आता चेक करूया तेल तापलंय का. तर तेल छान असं तापलेलं आहे. मी थोडीशी फ्लेम स्लो करते, म्हणजे मीडियमवरच ठेवायची आहे. आणि चला आता आपण आपल्या या ज्या वड्या आहेत ना छान छान, तर या आपण आता तळून घेऊया. तर आता मी एक एक करून या तेलामध्ये सोडत आहे आणि चांगला गोल्डन ब्राउनिश रंग येईपर्यंत आपल्याला या आतमध्ये पण पूर्ण छान भाजल्या पाहिजेत, आतपर्यंत छान तळून म्हणजे निघायला पाहिजे. तर या पद्धतीत आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही इथे आता बघू शकता सुंदर असा हा रंग आलेला आहे आणि खूप सुंदर झालेल्या आहेत या वड्या. आणि वरून तीळ लावल्यामुळे तर अजून छान वाटत आहे. चला आता आपण हे काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्या सुद्धा सगळ्या तळून घ्यायच्या आहेत. किती छान वाटतायत ना. तर सुंदर अशी ही कोबीची वडी आता इथे तयार आहे आणि किती छान दिसते तुम्ही ते बघू शकता. कलरही सुंदर आलेला आहे गोल्डन ब्राउनिश असा आणि याच्यावरचे जे हे तीळ लावलेले आहेत तेही किती सुंदर दिसतात इथे बघू शकता. आणि चला बघूयात आतून ही वडी कशी आहे. तर ही आतून वडी एकदम सॉफ्ट आहे आणि वरून अशी कुरकुरीत सुंदर अशी ही वडी. आता ही टेस्टला कशी झाली आहे ती सुद्धा आपल्याला पाहायची आहे. तर मी थोडीशी टेस्ट करून पाहते.
हम्म, खूपच सुंदर झालेली आहे आणि खरंच खूप छान लागते मंडळी. तर खरंच खूप सुंदर अशी ही झालेली आहे आपली वडी आणि टेस्टलाही खूप छान झालेली आहे. तुम्हीही नक्कीच करून पहा आणि कशी वाटते मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.